केंद्र आणि राज्य शासन शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत मोठ्या प्रमाणावर उदासीन आहे. शासन दरबारी शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं 24 ते 29 जून या कालावधीत संघर्ष सप्ताह पाळण्यात येणार आहे, अशी माहिती निमंत्रक दिनकर सूर्यवंशी आणि नामदेव पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
राज्यातील शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, समृद्धी महामार्ग रद्द करा, गेल्या 10 वर्षात राज्यात झालेल्या रस्ते विकास कामातील भ्रष्टाचारावर श्वेतपत्रिका काढा यासह अन्य 11 मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य किसान सभा आक्रमक झाली आहे. नजीकच्या काळात किसान सभेच्या वतीनं आंदोलनाचे विविध मार्ग हाताळण्यात येणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून किसान सभेच्या वतीनं 24 ते 29 जून या कालावधीत संघर्ष सप्ताह पाळण्यात येणार आहे, अशी माहिती निमंत्रक दिनकर सूर्यवंशी आणि नामदेव पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये सत्याग्रह, निदर्शनं, ठिय्या आंदोलनं यांचा समावेश असणार आहे. पत्रकार परिषदेला गिरीश फोंडे, मारुती नलवडे, रघुनाथ माने, सदाशिव पाटील, KD Patil उपस्थित होते.